श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 22 सप्टेंबर 2025 वार सोमवारपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. आपण प्रत्येक महिला नवरात्रीची अगदी आनंदाने आणि उत्साहाने वाट बघत असतो. या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते आणि प्रत्येकजण घरामध्ये घटस्थापना तसेच अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करत असतात. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घरातील महिलांनी काय करावे, काय करू नये, म्हणजेच कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, घरामध्ये कोणत्या ह्या 3 वस्तू चुकूनही कोणालाच द्यायच्या नाही आहे, त्याचबरोबर घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या कालावधीमध्ये घटस्थापना करावी, राहुकाळ कोणता आहे, अशी बऱ्याच प्रकारची माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय दुर्गा देवी लिहायला अजिबात विसरू नका. घटस्थापना ही शारदीय नवरात्रीची सुरुवात असते आणि देवी दुर्गेला घरात आमंत्रित करण्याचे प्रतीक आहे. या विधीमुळे ब्रह्मांडात उपस्थित असलेल्या सकारात्मक शक्तींचा घटामध्ये संचार होतो, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे एक प्रतीक मानला जातो. या नवरात्रीची सुरुवात प्रामुख्याने घटस्थापना करणे तसेच अखंड दिवा प्रज्वलित करणे यापासून सुरू होते. घटस्थापना म्हणजे एक पवित्र कलश स्थापित करून त्या देवीचे आव्हान केले जाते आणि पुढील 9 दिवस त्याची पूजा केली जाते. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना तसेच अखंड दिवा हा शुभ मुहूर्तावरतीच प्रज्वलित करावा. तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहुकाळ असतो आणि राहुकाळ कोणत्याही पूजेसाठी शुभ आणि अशुभ हा मानला जातो. त्यामुळे या राहुकाळामध्ये पूजा किंवा अर्चा किंवा सेवाही केली जात नाही. म्हणून घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच 22 सप्टेंबरला आपल्याला चुकूनही या 2 तासाच्या राहुकाळामध्ये देवीची घटस्थापना जी आहे तर ती करायची नाही. तर कोणत्या काळात ही घटस्थापना करायची आहे, त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणते महत्त्वाचे नियम पाळायचे आहे, त्याचबरोबर घरामध्ये कोणत्या 3 वस्तू चुकूनही कोणालाच द्यायच्या नाही, अशी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. पहा, 22 सप्टेंबर वार सोमवार या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होऊन 2 ऑक्टोबर म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी नवरात्रीची समाप्ती होईल. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा जर केली तर अखंड दिवा हा प्रज्वलित केला तर आपल्याला कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो.
त्याचबरोबर वर्षभर आपल्या घरात कधीही कशाचीच कमतरता पडत नाही. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतात. आपल्या मुलाबाळांची भरभरून प्रगती होते. घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरताही राहत नाही. आपल्या कुटुंबाला सर्व सुखाची प्राप्ती होते. घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील दूर होतं. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये साक्षात आपली कुलदेवी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात वास करत असते आणि म्हणून आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असतो. त्याचबरोबर अखंड दिवासुद्धा आपण लावत असतो. अनेक सेवा उपासना ज्या आहेत तर त्या या नवरात्रीमध्ये केल्या जातात. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या 9 दिवसात काही नियमांचं पालन महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा आराधना सेवा उपासना करतो त्याच्या जीवनात सुख शांती समृद्धी येते. म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही महत्त्वाची कामे आहेत जी चुकूनही आपल्याला करायचे नाहीत. आपल्याला केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ पुण्य जे आहे तर ते प्राप्त होईल, तसेच आपलं व्रत देखील जे आहे तर ते सुद्धा पूर्ण होईल. पहा, सर्वपित्री अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये परंपरेनुसार घट बसवतात. सर्वजण या 9 दिवसांच्या दरम्यान यथाशक्ती देवीची उपासना आराधना करत असतात. बरेच जण दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतात, अखंड दिवा लावतात, दिव्यामध्ये तेल घालणं असेल, देवीच्या मंत्रांचा जप असेल, अशा काही सेवा ज्या आहेत तर त्या नवरात्रीमध्ये करतात. रोज देवीची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवासुद्धा करत असतो. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चुकून एक काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला घालायचे नाही. नवरात्रीमध्ये काळा रंग पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही काळे कपडे जे आहेत तर ते घालू नका. काळा रंग हा अशुभ नकारात्मकतेचे प्रतीक, त्यामुळे नवरात्रीमध्ये काळे रंगाचे कपडे किंवा साडी चुकूनही घालू नका. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घरामध्ये घटस्थापना असते, अखंड दिवा घरामध्ये जळत असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. दिवसांमध्ये आपल्या घरातील वातावरण हे शांत आणि मंगलमय ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये क्लेश, अपशब्द, शिव्या देणे, इतरांशी खोटे बोलणे, रागवणे, एकमेकांवरती चिडचिड करणे ह्या गोष्टी शक्यतो करून आपल्याला टाळायच्या आहे. हे दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची पूजा करायची असते. आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते बिघडून द्यायचं नाही आहे, कारण एकीकडे देवीची सेवा करत असतो, दुसरीकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यामुळे ह्या चुका आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त असते प्रिय ती म्हणजे स्वच्छता. त्या स्वच्छतेकडे देवी आकर्षित होते. त्यामुळे आपले घर जे आहे तर ते स्वच्छ आणि पवित्र ठेवण्याचा प्रयत्न करा. चुकूनही घरामध्ये खरकटी भांडी, घरामध्ये केर कचरा या गोष्टी चुकूनही राहणार नाही याची काळजी घ्या. आपलं घर जे आहे तर ते पूर्णपणे स्वच्छ ठेवा, पवित्र ठेवा. घरामध्ये वारंवार गोमूत्र शिंपडण्याचा प्रयत्न करा.
नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दारामध्ये कोणी गाय, कुत्रा, कावळा यासारखे प्राणी, पशुपक्षी आले तर थोडंफार काहीतरी त्यांना खायला द्या. कोणी भिक्षुक भिक्षा मागायला आले तरी आपण रिकाम्या हाताने पाठवू नये, थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. एखाद्याशी अनोळखी व्यक्ती आपल्या घरी आली, मग ती सुवासीन असेल, कुमारिका असेल, मग तिला चहा, कॉफी, दूध, एखादा फळ किंवा हातावर थोडीशी साखर, गूळ हे अवश्य द्यावं. कारण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सर्वत्र देवी वास करत असते. देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही आहे. त्यामुळे यथाशक्ती काहीतरी देण्याचा प्रयत्न करा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो, त्यावेळेस कुलदेवीची सेवा करत असतो, कुलदेवीचा कुलाचार करत असतो आणि त्यामुळे या दिवसांमध्ये हे नियमांचे पालन आवर्जून करायचं असतं. त्यामध्ये दाढी करू नये, हाताचे नखे कापू नये, घरामध्ये लिंबू कापू नये. तसेच कोणीही घरामध्ये उपवास करत असेल तर त्यांनी आवर्जून लिंबू कापू नये. ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उठता बसता उपवास असेल तर चुकूनही लिंबू कापू नका. घरामध्ये गरज असेल तरच तुम्ही लिंबू कापू शकता. त्यांना त्याचबरोबर घरामध्ये केस कापायचे नाही आहे, त्याचबरोबर बाहेर जाऊनसुद्धा केस कापायचे नाही. नवरात्रीमध्ये जर तुम्हाला या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर त्याचं संपूर्ण फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर घरामध्ये घट बसवलेला असतो आणि घट बसवल्यानंतर चुकूनही अडचण जर आली तर जे ते 2 ते 3 दिवस असतात तर ते पाळायचे आहे. घरामध्ये इतर व्यक्ती असतात तर त्यांनी घराला घटाला जे माळ पाणी आहे तर ते करायचं आहे. आपला पिरियडचा 5वा दिवस झाला की डोक्यावरनं पाणी घेऊन त्यानंतर आपल्याला आपल्या घटाचं माळ पाणी जे आहे तर ते करायचं आहे. चुकूनही घटाला आपला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे सोपे सोपे नियम जे आहेत तर ते या घटस्थापनेमध्ये किंवा या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला पाळायचे आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये संपूर्ण आपलं शरीर जे आहे तर ते शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करा. मनामध्ये सात्विक विचार ठेवा, पवित्रता ठेवा. घरामध्ये चुकूनही मांसाहार, धूम्रपान चुकूनही करू नका. एखाद्या व्यक्तीचा उपवास असेल किंवा नसो, बाकीच्यांनी पण नियमांचं पालन करणं हे तितकंच गरजेचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण पाळल्या तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. तर अशा पद्धतीने आपण सर्व माहिती बघितलेली आहे की काय करायचं आहे, काय करायचं नाही. त्यानंतर नवरात्रीमध्ये घटस्थापना आपण करतो तर राहुकाळ जो आहे तर तो या दिवसाचा सोमवार असल्यामुळे या दिवशी राहुकाळ हा सकाळी 7:30 वाजल्यापासनं ते 9 वाजेपर्यंत असणार आहे. हा जो 1.5 तासाचा कालावधी आहे, ह्या 1.5 तासाच्या कालावधीमध्ये चुकूनही आपल्याला घटाची स्थापना करायची नाही. घटाची स्थापनेचा जो अभिजित मुहूर्त असणार आहे म्हणजे शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तुम्ही घटाची स्थापना करू शकता. राहू काळ जो आहे तर तो अशुभ मानला जातो. या कालावधीमध्ये जर आपण पूजा केली किंवा घटाची स्थापना केली तर त्याचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ह्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे.
झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.